हा, बायको गेल्या माहेरी ना. मग आज बेत आपला, मग बेत करूया काही?
चल मग करूया.
हा.
घेऊया पटकन.
ते बाबूला बोलवून घेऊया आपण मग.
हा, घेऊया बाबूला बोलवून.
चालेल. हो मामा, हे कोंबडी काढा. चला मग. यश.
हा.
अरे, बाबूला कॉल करून बघू का, येतोय का आपल्यात?
बघ, बघ, बघ.
हा, थांब, बघतो.
नाही हो, लय जड आहे हो.
हॅलो.
हा बाबू.
दादा.
अरे, मी काय बोलतोय, यश आलाय आपल्याला, तू येतोय का?
वहिनी असेल ना घरात?
अरे नाही, वहिनीच गेलाय, माहेरी गेली ती. ये बसू, बेत करू आपण मस्तपैकी. यश पण आलाय. किती वेळात येशील?
हा, जरा आता कपड्यांच्या घड्या माराय घेतल्यात, 10-15 मिनिटांनी येतो मी.
हा, मग चालेल. बिल्डिंगच्या खाली आलास ना की कॉल कर, येतो तुला घ्यायला, खाली येतो मग. हा.
चालेल चालेल, मी फोन करतो तुला.
हा, ओके.
बाबूला फोन लावले. हॅलो, अरे घरी आहेस ना? हा, खाली आलोय मी. हा.
अरे, आलास?
हो, आलो. अरे, कधी आला?
कालच आलो मी रात्री.
हा, हा, दादा बोलला फोनवर.
हा, मग चला जाऊया.
हा, चला.
आपोआप वाजले असेल वाऱ्याने. पाऊस पडतोय ना.
अरे, नहाला
कुठे कुठं ना?
तू संध्याकाळी येणार होतीस ना?
नाही, मी आली आताच.
का आता आलीस?
बसलेलो मुगडाळ खात.
हे काय?
मुगडाळ खात बसलेलो.
काय पाडलाय तर?
मुगडाळ.
फक्त मुगडाळ कशी?
ती ह्या बाबून पाडला, बाबू खात होता.
बाबू कसा खात होता? इथे काय होतं? इथे काय होतं?
अरे, मुगडाळ बाबून खायला.
मुगडाळ नुसती कशी काय खाल?
अरे, मुगडाळ खात होता.
हा?
अरे, मुगडाळ खात होता.
कुठे दाखवा.
ते किचन मध्ये.
तीन काय?
आहे तीन.
हे काय?
आहे ते.
हे कोण? तुम्ही पण?
हा, मी नाही.
मग हे तीन कोणाचे? तिसरा कोणा माणूस?
बाबू.
बिल चालू ठेव ना. आणि ही बाटली कुठली मग? बाबूचा, बाबूचा बोलताय मी. ही